नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. डेली करंट अफेअरचे काय हायलाइट्स आहेत, हे आपण हायलाइट्स जवळपास 5 जानेवारीचे महत्त्वाचे आपण प्रश्न बघूयात. रोज सकाळी 6 वाजता तुम्हाला हा व्हिडिओ भेटत राहणार आहे आणि प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघताय रोज सकाळी तुमच्या दिवसाची जी काही अभ्यासाची सुरुवात आहे या आपल्या डेली करंट अफेअरच्या हायलाइट्सने होत असते. ओके, चला आज देखील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न घेऊन मी तुमच्यासमोर हजर आहे. तुम्ही जर नवीन असाल आपल्या ह्या चॅनलवरती तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक नक्की करा, कारण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन नुसार बघता येतील. ओके, चला सर्वांचं स्वागत करतो, सुरू करतो. आणि काल तुम्हाला एक क्वेश्चन विचारलं होतं मी, या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं खूप विद्यार्थ्यांनी. नुकतेच कोणत्या राज्यात समुद्रावरील भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे? हे काचेच्या पुलाचे उद्घाटन करण्यात आलं होतं तामिळनाडू या राज्यामध्ये. पर्याय क्रमांक 3 लक्षात ठेवायचा आहे. बऱ्यापैकी या आन्सर करेक्ट दिला आहे. आन्सर देण्याचा प्रयत्न करा आणि आन्सर जर तुम्ही दिला तर तुमच्या डोक्यामध्ये पक्कं राहतं. ओके, चला आणि आजच्या जे काही डेली करंट अफेअर्सचे प्रश्न आहेत त्याच्यापूर्वी माझं छोटीशी माहिती देतो. 49 रुपयाचा आपल्या डेली करंट अफेअर्सची बॅच चालते, जी ॲपवरती चालते. ओके, ॲप्लिकेशनवरती आहे. तर हे आपलं अनुभवस्टडीचं ॲप आहे, ज्यांना कोणाला घ्यायचं त्यांनी डाउनलोड करून ठेवू शकता. तिथं मी PDF वर दिलेले आहेत आणि रोज तुम्हाला खूप कमीत कमी किमतीमध्ये हा GK आणि GS सुधारण्यासाठीचा तुमचे खूप महत्त्वाचा कोर्स अवेलेबल आहे. आपल्या ॲप्लिकेशनवरती हजारो मुलं हा कोर्स घेतलेले आहेत. ओके, आणि आज संध्याकाळी जो 6 वाजता आपण एक मुंबईसाठीचं खास करून एक मॅरेथॉन घेऊन आलो आहोत आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती. त्यामुळं तुमचं GK आणि Current Affairs हे दोन्ही पण या यूट्यूब चॅनलवरती असलेले ह्या नॉनस्टॉप मॅरेथॉनमध्ये आपण कव्हर करणार. जवळपास तुमचा 5 तास हा मॅरेथॉन चालणार आहे आणि परीक्षेला जाता जाता तुम्हाला हे व्हिडिओ किंवा हा मॅरेथॉन खूप खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओमध्ये आपण संध्याकाळी भेटणारच आहोत. ओके, चला अत्यंत महत्त्वाचा आजचा पहिला क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. नुकतेच Unique Identification Authority of India, ज्याला आपण UIDAI म्हणतो आपण, या UIDAIचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर हे व्यक्ती तर भुवनेश कुमार. भुवनेश कुमार. नुकतेच जागतिक ब्लिट्झ चॅम्पियनशिपच्या महिला विभागामध्ये कोणी कांस्य पदक जिंकलेलं आहे? ते भारतीय व्यक्ती तर R Vaishali, लक्षात ठेवा. आणि वर्ल्ड ब्लिट्झ चॅम्पियनशिप आणि सगळ्यात महत्त्वाचं वर्ल्ड चॅम्पियन कोण बनलेत नुकतंच, सर्वात तरुण म्हणतो आपण त्यांना संपूर्ण जगातील, भारताचे येतं डी गुकेश. त्यानंतर नुकत्याच संतोष ट्रॉफी 2024-25चा विजेता कोणता संघ ठरला आहे? ओके, कोणता विजेता संघ येतो 2024-25चा? आणि संतोष ट्रॉफीची फुटबॉलशी संबंधित हा ट्रॉफी आहे, खूप महत्त्वाचा, जो जिंकला यंदाचा पश्चिम बंगालनं. जागतिक ब्रेल दिन हा कधी साजरा केला जातो? दरवर्षी असतं जागतिक ब्रेल दिवस, लुईस ब्रेल यांची जयंती असते, जो आपण 4 जानेवारीला साजरा करतो. नुकत्याच आलेल्या नेटवर्क रेडीनेस इंडेक्स 2024 मध्ये भारतात जगात कितवा क्रमांक लागतो? हा आहे 49वा क्रमांक. नुकत्याच कोणत्या राज्याने रथ उत्सव या उत्सवाला राज्य उत्सव म्हणून घोषित केलं आहे? राज्याचा उत्सव कुठला असेल? रथ उत्सव आहे आंध्र प्रदेशचं. आणि महाराष्ट्राचा जो काही राज्य मासा होता तो होता कुठला?
तर तो आहे सिल्वर पापलेट. आणि जो दांडपट्टा आहे जो महाराष्ट्राचा राज्यशास्त्र देखील आहे. नुकत्याच कोणाच्या हस्ते देशात पहिल्यांदाच बायोबिटुमिनचा वापर करून बांधण्यात आलेल्या महामार्गाचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे? तर हे आहे नितीन गडकरी यांच्या हस्ते. ओडिशाचे नवीन राज्यपाल बनले तर हरिबाबू कंभापती म्हणतो आपण त्यांना. आणि नुकतंच ना 5-6 जे राज्य होते त्या राज्यांचे राज्यपाल बदललेले होते. हरिबाबू कंभापती बनले तर ओडिशाचे आणि बिहारचे बनले होते बिहारचे बनले होते आरिफ मोहम्मद खान आणि केरळचे बनले होते आरिफ तुमचे राजेंद्र अर्लेकर. म्हणजे यांचं बिहारचे जे होते पूर्वी राजेंद्र अर्लेकर जे आता केरळमध्ये गेलेत आणि केरळचे जे होते आरिफ मोहम्मद खान ते आता बिहारमध्ये गेलेले आहेत. ओके, लक्षात ठेवा. आणि मणिपूर जे आहे मणिपूरचे नवीन बनले तर आपले ओके अजय कुमार भल्ला जे पहिले केंद्रीय गृहसचिव होते. ठीक आहे. आणि जो मिझोराम आहे मिझोरामचे बनले होते विजय कुमार सिंग. नुकतेच स्लिनेक्स युद्धाभ्यास 2024 भारत व कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? स्लिनेक्स आहे सिंगापूर, ज्याला आपण श्रीलंका इंडिया म्हणतो आपण, श्रीलंका आणि भारत यांच्या दरम्यान स्लिनेक्स युद्धाभ्यास साजरा केला जातो. हे होते तुमचे महत्त्वाचे क्वेश्चन. आणि तुम्हाला तुमच्यासाठी आजचा खास क्वेश्चन आहे, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे, द्यायचं आहे. नुकतेच निधन झालेले डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताच्या कोणत्या काळामध्ये पंतप्रधान पदावरती होते? ऑप्शन तुमच्या समोर आहे 2002 ते 12, 4 ते 14, 1999 ते 2009 आणि 2005 ते 2015. ओके, चला हे अशा प्रकारचा प्रत्येक जो आता आपण प्रश्न बघितला हा प्रश्न इथं असतो आणि प्रत्येक प्रश्न डिटेलमध्ये विश्लेषण आपण बघत असतो, अगदी इमेज सहित बघत असतो आपल्या करंट अफेअरच्या ह्या बॅचमध्ये. आणि हीच करंट अफेअरची बॅच एकदा नवीन जोमामध्ये आपण घेऊन आलो आहोत. डेली करंट अफेअरची बॅच तुम्हाला भेटणार आहे एकूण संपूर्ण वर्षभरामध्ये. कुठल्या संपूर्ण वर्षभरामध्ये भेटणार आहे? अनुभव स्टडीचं हे ॲप आहे, हे ॲप इन्स्टॉल करा. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिंक दिसत असेल. रोज 1 रुपयाप्रमाणे म्हणजे 1.20 पैसे किंवा 10 पैसे तुम्हाला हे बॅच पडेल डेली म्हणतो मी. आणि ही बॅच तुम्ही नक्कीच घ्यायचं आहे. संपूर्ण वर्षभरात तुम्हाला परत कोर्स घ्यायची आवश्यकता पडणार नाही. मात्र हे तुम्हाला लेक्चर राहणार आहे ते रेकॉर्डेड, तुमच्या रेकॉर्ड करून लेक्चर आहेत. रोज तुमचे 30 ते 35 मिनिटाचे लेक्चर राहणार आहेत. ओके, नंबर 1 कोर्स आहे. हजारो मुलं डेली करंट अफेअर्सच्या बॅचमध्ये ॲड झालेले आहेत. ओके, चला थांबूयात आपण, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा अनुभव स्टडी. जाता जाता व्हिडिओला एकदा लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपलं जो काही NDSS Anubhav study जो काही इंस्टाग्रामचे पेज आहे त्याला पण तुम्ही फॉलो करू शकता. आणि जो PDF वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. थांबूयात आपण, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत उद्या सकाळी 6 वाजता थोडक्यात आणि आज रात्री संध्याकाळी 6 वाजता. ओके, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.